सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी दिव्य महाराष्ट्र 24 न्यूज, महाराष्ट्राचा निर्भीड आवाज.
सहर्ष स्वागत आहे. आपण इथं तळेगावमधील तळेगाव पुणे या ठिकाणी जे बाबासाहेबांची जी वास्तू आहे, बाबासाहेबांचा जो बंगला, त्या बंगल्याला भेट देण्यासाठी आलो होतो. चला तर आपण या पाहूयात की बाबासाहेबांचा जो बंगला आहे त्याची सगळे सगळे पूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती घेऊयात.
मावळ परिसरातील तळेगाव दाभाडे या गावाला अनेक वर्षांपासूनचा इतिहास आहे. या भागात सरसेनापती खंडेराव दाभाडे, उमाबाई दाभाडे यांच्यासारखे वीर, गो. नी. दांडेकरांसारखे साहित्यिक, लेखिका वसुधा माने, लोककवी मनमोहन नातू यांचे अनेक वर्ष वास्तव्य होते. याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या गावात अनेक वर्षे वास्तव्य असल्याची साक्ष त्यांचा दिमाखदार बंगला आजही देत आहे. ही वास्तू म्हणजे साया देशवासियांचं श्रद्धास्थान आहे. तळेगावमधील या बंगल्यात 5 वर्षे होते बाबासाहेबांचे वास्तव्य. या बंगल्यात डॉक्टर आंबेडकरांचे सन पुणे 1949 ते 1954 या काळात येऊन जाऊन वास्तव्य होते. येथील मुक्कामात बाबासाहेब ज्ञानसाधना करत, राजकीय, सामाजिक चळवळींना दिशा देणारे विषय ठरवत. बंगल्यात भेटीला येणाऱ्या पाहुण्यांना ते एकतरी झाड लावण्यास सांगत. अनेक वेळा ते स्वतः कुदळ, फावडा घेऊन रोपटी लावत होते. तळेगाव दाभाडे येथील हरणेश्वर टेकडीच्या पायथ्याशी तळेगाव चाकण रोडवरील अल्टिनो कॉलनीत एकूण 65 एकर जागेवर सर्वे क्रमांक 700 ते 704 वरील जागेतील बंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1948 रोजी रुपये 16,000 किमतीस खरेदी केला. हा बंगला पूर्वी क्लिमेंट बरुख ऑफिक या पारसी गृहस्थाच्या मालकीचा होता. तसेच वडगाव कातनी या गावाच्या हद्दीतील थेळवंडे नावाच्या शेतक्याची 22 एकर जमीन सर्वे क्रमांक 501 बाबासाहेबांनी रुपये 8,000 किमतीस विकत घेतली. ही जागा तळेगाव येथील लिंबाजी अमृत गायकवाड यांनी मिळवण्यासाठी बाबासाहेबांना मदत केली. प्रशस्त हॉल, दोन्ही हॉलच्या बाजूला दोन मोठ्या खोल्या, हॉलला लागून स्वयंपाकघर, त्याजवळ स्नानगृह, स्वच्छतागृह, प्रत्येक खोलीतील भिंतीत सागवानी लाकडाची कपाट, असे पूर्वी होत. पूर्वी बंगल्याचे प्रवेशद्वार पुढील बाजूला होते, पण कालांतराने मागील बाजूला केले आहे. मोठे अंगण, अंगणात एका बाजूला विहीर होती. अंगणात डॉक्टर आंबेडकर व माता रमाई यांचे प्लास्टरचे दोन शिल्प आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनातील विविध प्रसंगांची अनेक छायाचित्रे बंगल्यात सर्व खोल्यात लावली आहे. यात महत्त्वाची म्हणजे पुणेकरार बाबासाहेब कायदामंत्री पदाची शपथ घेताना, भारताचे संविधान राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडून स्वीकारताना अशी विविध छायाचित्रे आहेत. तसेच हॉलमध्ये एका मोठ्या टेबलावर साधारण 4-4.5 फूट लांबी रुंदी असलेली नागपूर येथील दीक्षाभूमीची लाकडी प्रतिकृती आपणास दिसते. या प्रतिकृतीच्या समोरील भिंतीवर सम्राट अशोकांचेही छायाचित्र लावले आहे. या पावन भूमीस आपणही आपल्या परिवारासोबत अवश्य भेट द्या. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.